नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक तीन जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. आपण ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे कालच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आजचा हा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणानं तिथे तुम्हाला तो व्हिडिओ उपलब्ध झाला नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध आहे. तर आता आपण सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण शुक्रवारी जे विश्लेषण केलं होतं आणि त्यानुसार मार्केटमध्ये जी अपमूव आली होती, शुक्रवारी मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मार्केटमध्ये आता ह्याच्यापेक्षा जास्त सेलिंग होणार नाही, मार्केट कॉन्सॉलिडेशन मोडमध्ये जाऊ शकतं, साईडवेज होऊ शकतं आणि हळूहळू अपट्रेंड आपल्याला दाखवायला लागू शकतं. आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे की काल ऑप्श एक्झिट पोलचे रिझल्ट्स आलेले आहेत, ओपिनियन पोलचे रिझल्ट आलेले आहेत आणि अशा वेळेला मार्केटमध्ये सोमवारी गॅप अप ओपनिंग होण्याची शक्यता आहे. आता अशा वेळेला आपल्याला कसं समजणार की मार्केट किती गॅप अप ओपन होऊ शकतं? तर अशा वेळेला आपल्याकडे एक टूल असतं की इतिहासात काय झालंय त्यानुसार मार्केटमध्ये आपण विचार करू शकतो. तुम्ही जर दोन हजार एकोणीसचा वेळेला बघितलं की एक्झिट पोल नंतर काय झालं होतं, दोन हजार चौदाच्या एक्झिट पोल नंतर काय झालं होतं, दोन हजार नऊच्या एक्झिट पोल नंतर काय झालं होतं, तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला एक ट्रेंड लक्षात येतो. तर मागच्या तीन वेळचा जर तुम्ही स्टडी केलात तर तुम्हाला लक्षात येईल की साधारण साडेचारशे ते नऊशे पॉईंट असं आपल्याला गॅप अप ओपनिंग दरवेळेला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं होतं. तुम्ही मागच्याच वेळेला दोन हजार एकोणीसचा जर विचार केला तर साधारणपणे आठशे पॉईंटचं गॅपअप बँक निफ्टीमध्ये आपल्याला झालेलं दिसतंय. तर मग आता सेम पद्धतीनं जर आपल्याला एक्झिट पोलचे रिझल्ट असतील तर आपण अशी अपेक्षा करू शकतो की आता ह्या वेळेला सुद्धा किमान सातशे ते आठशे पॉईंटचं आपल्याला गॅप गॅपअप ओपनिंग बघायला मिळेल. आत्ता सध्या जे क्लोजिंग झालेलं आहे ते क्लोजिंग आपण बघू शकतो की अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकोणपन्नास हजारच्या जवळ झालंय. ओपनिंग जर समजा आठशे पॉईंटचं किंवा सातशे पॉईंटचं गॅपअप होणार असेल तर आपल्याला हे पण लक्षात येईल की साधारण एकोणपन्नास हजारपासून सातशे पॉईंट म्हणजे एकोणपन्नास हजार पाचशे ते एकोणपन्नास हजार सातशे ह्या रेंजमध्ये गॅपअप ओपन होऊ शकतं. पण मी तुम्हाला इथे ज्या रेंज दाखवल्यात हे आपण मागचे पाचशे भाग ज्या पद्धतीनं थ्री टार्गेट थिअरीवर काम करतोय तर थ्री टार्गेट थिअरीनुसारच मी तुम्हाला इथे ह्या तीन लेवल्स दिलेल्या आहेत. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर एकोणपन्नास हजार एकशे पंचवीसची लेवल आहे, खालच्या बाजूला बघितलं तर अठ्ठेचाळीस हजार सातशे पंचवीसची लेवल आहे. दोघांमध्ये अडीचशेपेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. ही जी सेंटर लाईन आहे ही साधारणपणे अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंचवीसच्या आसपास आपल्याला दिसते. जर समजा मागच्या तीन वेळच्या लोकसभेच्या एक्झिट पोलच्या रिझल्ट नंतर मार्केटनं जसं रिॲक्ट केलं ह्या वेळेला सुद्धा तसंच रिॲक्ट करणार असेल तर आपल्याला ह्या तीन लेव्हलच्या वर ओपनिंग होण्याची शक्यता आहे. आणि तसं जर झालं तर मागच्या वेळेला आपण आपल्याला आठवत असेल की साधारण सातशे ऐंशी पॉईंटच्या आसपास गॅपअप ओपन झालं होतं आणि टोटल तेराशे पॉईंटचं आपल्याला त्या दिवशी बँक निफ्टीमध्ये तेजी बघायला मिळाली होती. मग अशा वेळेला आपल्याला प्रश्न पडेल की जर समजा आपण जसं मी तुम्हाला गुरुवारी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला इलेक्शनसाठी जर ट्रेड घ्यायचा असेल तर कशा पद्धतीनं घेऊ शकतो. जर लॉंग करायचं असेल म्हणजे मी समजा कॉल बाय केला असेल तर त्याचं प्रॉफिट बुकिंग कधी करायचं, तर त्याचं प्रॉफिट बुकिंग करण्याची जी योग्य वेळ असणार आहे ती म्हणजे सोमवारी मार्केट क्लोजिंगच्या आसपास किंवा जसं मी तुम्हाला सांगितलं की इंडिया विक्स वर तुम्हाला लक्ष ठेवायला लागेल. जोपर्यंत इंडिया विक्सची व्हॅल्यू वाढतीये तोपर्यंत तुम्ही काय करू शकता, ऑप्शनचा तुमचा ट्रेड जो आहे तो तुम्ही होल्ड करू शकता. इंडिया विक्समध्ये जसं डिक्लाइन यायला लागेल तसं तुम्हाला ऑप्शनमध्ये प्रॉफिट बुकिंग करता येऊ शकतं. आता लगेचच चार तारखेला रिझल्ट आहे आणि चार तारखेला सुद्धा मार्केटमध्ये आपल्याला थोडं गॅपअप ओपनिंग आणि ओपनिंग नंतर आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. मग अशा वेळेला आपल्याला तो ट्रेड ठेवायचा आहे का, तर हे तुम्हाला त्यावेळेला ठरवावं लागेल की इंडिया विक्सची व्हॅल्यू त्यावेळेला कशा पद्धतीनं वाढतीये का कमी होतीये. वाढत असेल तर ऑप्शन बाय केलेला ट्रेड तुम्ही नक्कीच ठेवू शकता. इंडिया विक्सची व्हॅल्यू जर कमी होत असेल तर मग ऑप्शन सेलिंगचा ट्रेड जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही होल्ड करू शकता, पण ऑप्शन बाईंगचा ट्रेड आपण त्यावेळेला होल्ड करू शकत नाही. तर हे झालं सोमवारी ओपनिंग झाल्यानंतर आपण काय करू शकतो. वरच्या बाजूच्या इम्पॉर्टंट लेवल सांगितल्या आहेत, पण मार्केटमध्ये आपल्याला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की जसं आपल्याला अपेक्षित असतं किंवा जसं इतिहासात झालंय तसंच होईल असं नाही. समजा काही कारणामुळे जर बँक निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग येत असेल आणि अठ्ठेचाळीस हजार नऊशेच्या खाली बँक निफ्टी येत असेल तर तिथे मला काय करावं लागेल, जर समजा माझं लॉंग पोझिशन मी घेतलेली आहे, कॉल बाय केलेला आहे, तर मला इथे अठ्ठेचाळीस नऊशेच्या जर खाली यायला लागलं बँक निफ्टी तर मात्र मला तिथे स्टॉप लॉस हिट करावा लागेल. कारण व्होलॅटिलिटीमुळे काय होऊ शकतं, वरच्या दिशेनं तरी एक मोठी मुवमेंट येऊ शकते किंवा खालच्या दिशेनं तरी एक मोठी मुवमेंट येऊ शकते. आणि मग मी तो डिसिजन कधी घेणार, तर मी डिसिजन घेणार अठ्ठेचाळीस हजार नऊशे जर खालच्या बाजूनं ब्रेक होत असेल तर. तसं बघायला गेलं तर अठ्ठेचाळीस हजार सातशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे, पण तिथे जाईपर्यंत आपल्याला आणखीन दोनशे पॉईंटचा लॉस होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला ठरवावं लागेल की अठ्ठेचाळीस हजार नऊशे जर खालच्या बाजूनं ब्रेक होत असेल तर मग काहीतरी गडबड आहे, आपण एकदा स्टॉप लॉस हिट करूया. जर पुन्हा प्राइस ॲक्शन बनत असेल मी पुन्हा कॉल तिथे बाय करू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं आणि कशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये Trading करू शकतो. आता आपण पुढे जाऊया आणि त्यानंतर निफ्टीमध्ये काय होऊ शकतं हे मी तुम्हाला दाखवतोय. इथे निफ्टीचा चार्ट ओपन होतोय. निफ्टीमध्ये चार्ट ओपन झालाय. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर बावीस पाचशे पंच्याहत्तर, बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जर तुम्ही बघितली तर बावीस हजार चारशे पन्नास आहे. दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्त पॉईंटचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे आणि ही सेंटर लाईनच्या वर जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये तेजी करायला हरकत नाही. इथे सुद्धा निफ्टीमध्ये सुद्धा आता मी बँक निफ्टीचा तुम्हाला डेटा सांगितला, तुम्ही काय करू शकता, गुगलला जाऊन चेक करू शकता की दोन हजार एकोणीसचा एक्झिट पोल कधी आले होते, दोन हजार चौदाचे एक्झिट पोल कधी आले होते आणि त्यानंतर मार्केटनं कशा प्रकारे रिॲक्ट केलं. हा जर स्टडी तुम्ही केलात आणि तुमचा निफ्टीमध्ये समजा जर काही पोझिशन ओपन असेल तर तुम्हाला अंदाज येऊ शकतो की निफ्टीमध्ये सुद्धा किती गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. अर्थात इथे निफ्टीमध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि जी दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली आहे, ती म्हणजे आपल्याला इथे जी गॅप तयार झालेली होती आणि ती भरून काढण्याचा प्रयत्न सुद्धा झाला होता, ती गॅप आहे बावीस हजार सहाशे पंचवीस ते बावीस हजार सातशे पंचवीस पर्यंत. ही शंभर पॉईंटची जी गॅप आहे त्याच्या आसपास किंवा त्याच्या वर जर गॅप अप ओपनिंग झालं तर मात्र काय होईल, आपल्याला निफ्टीमध्ये सुद्धा खूप मोठी तेजी होण्याची शक्यता आपल्याला सोमवारच्या दिवशीच दिसतीये. जर काही कारणामुळे त्याच्या खाली ओपन होत असेल तर त्या लेव्हल ब्रेक झाल्यानंतर आपण थोडंसं पिरॅमिडिंग सुद्धा करू शकतो. तर जर वरच्या दिशेनं जाणार असेल तर ह्या लेवल आपल्याला इम्पॉर्टंट आहेत. जर समजा काही कारणामुळे सेलिंग येत असेल तर बावीस हजार पाचशे पंचवीसच्या ज्या वेळेला खालच्या बाजूला जाऊन निफ्टीमध्ये किंमत सेटल व्हायला लागेल अशा वेळेला माझा जर लॉंग कॉल असेल किंवा मी जर लॉंग पोझिशन घेतली असेल तर अशा वेळेला मला स्टॉप लॉस हिट करावा लागेल, कारण ही जी सेंटर लेवल आहे ह्याच्या खाली टिकत असेल तर मग मार्केटमध्ये काहीतरी आपल्या आपण जे काही अनालिसिस केलंय त्याच्या विरुद्ध घडतंय असा त्याचा अर्थ होऊ शकतो. बावीस चारशे पन्नासच्या खाली गेल्यानंतर मग आपल्याला कन्फर्मेशन मिळू शकतं. जाण्याची शक्यता किती आहे? जाण्याची शक्यता साधारण दहा ते वीस टक्केच आहे. सत्तर ते ऐंशी टक्के शक्यता आपल्याला अशी आहे की गॅप अप ओपन होऊन आपण वरच्या दिशेनंच मुवमेंट करणार आहोत. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी फक्त तुम्हाला चार्ट दाखवतोय. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे तुम्हाला स्क्रीनवर फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. फिन निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन, वरच्या टार्गेट लेवल, खालच्या टार्गेट लेवल अशा सर्व लेवल आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर मी तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट सुद्धा दाखवतोय. त्याच्यावरच्या इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व इथे तुम्हाला दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, थोडंसं ॲडजस्ट करतोय, ठीक आहे. याचाही तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. इंडेक्सचे अनालिसिस आता नंतर आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि इथे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेम सेट केल्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही चार स्टॉक काढलेले आहेत तर ते चार स्टॉक आता दाखवायला सुरुवात करतोय. आपल्याला माहितीच आहे आणि मी ज्या वेळेला एक्झिट पोल येणार होते त्याच्या आधीच गुरुवारी जे विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं जर आपल्याला मार्केटला अनुकूल आणि सध्याचं जे सरकार आहे त्याला अनुकूल असे जर एक्झिट पोल आणि ॲक्च्युअल निकाल येत असतील तर त्याचा सगळ्यात जास्त मोठा फायदा अडानी इंडस्ट्रीजला आणि त्याचे जे काही सगळ्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. जर आपल्याला उद्या आणि आता एक्झिट पोल आलेला आहे आणि तो सध्याच्या सरकारला अनुकूल असा आलेला आहे, उलट मागच्या वेळेपेक्षा ह्या वेळेला सीट्स जास्त दिसत आहेत, मग अशा वेळेला अडानी एंटरप्राइजेस या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळू शकतं. जर आत्ता रिसेंट हाय बघितला तर रिसेंट हाय साधारणपणे तीन हजार चारशे सत्तावन्न रुपयाच्या आसपास आहे आणि जर समजा तीन हजार चारशे सत्तावन्नच्या वर आपल्याला ब्रेकआउट येत असेल आणि तो येण्याची उद्या दाट शक्यता आहे तर आपल्याला वर जात असताना तीन हजार पाचशे आठ हे पहिलं टार्गेट असणार आहे, तीन हजार सहाशे एकोणपन्नास हे दुसरं टार्गेट असणार आहे आणि तीन हजार सातशे छप्पन्न हे तिसरं टार्गेट असणार आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला वर टार्गेट बघायला मिळू शकतात. अर्थात ही सर्वच्या सर्व टार्गेट काही एका दिवसात येतील असं सांगता येणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये ही टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. हा झाला पहिला स्टॉक. स्टॉकचं नाव आहे अडानी एंटरप्राइजेस. त्यानंतर दुसरा स्टॉक आहे जी सरकारी कंपनी आहे N M D C. N M D C मध्ये सुद्धा आपल्याला आता इथे ट्वीझर बॉटम पॅटर्न तयार झालेला दिसतोय. तुम्ही बघू शकता की शेवटच्या दोन कॅन्डल जर बघितल्यात तर तुमच्या लक्षात येईल की इथे ट्वीझर बॉटम पॅटर्न तयार झालाय. आणि हा पॅटर्न कधी तयार झालाय तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आधी एक प्रॉपर सेलिंग झालं होतं, सपोर्ट होता, ह्या दोन लेवलच्या आसपास सपोर्ट होता आणि हे आपण विश्लेषण ह्यापूर्वी सुद्धा केलेलं होतं. जर तुम्हाला ते आठवत असेल तर इथे दोनशे पंचेचाळीस ते दोनशे बावन्न ह्या दोन लेवलमध्ये एन एम डी सीला सपोर्ट होता आणि सपोर्टच्या जवळच ट्वीझर बॉटम पॅटर्न त्यानं बनवलेला आहे. अशा वेळेला काय होऊ शकतं, हा जर हाय ब्रेक झाला दोनशे एकसष्टच्या वर एन एम डी सीचा स्टॉक टिकत असेल तर आपल्याला येणाऱ्या काळात दोनशे त्र्याहत्तर, दोनशे शहाऐंशी अशा पद्धतीनं टार्गेट्स बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे N M D C limited. त्यानंतर तिसरा स्टॉक जो आहे तो आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवर आपण ह्याच्या आधी सुद्धा विश्लेषणासाठी घेतला होता. मी तुम्हाला इथे दाखवलं होतं की ट्रँगल पॅटर्न झालेला आहे आणि ह्या ट्रँगल पॅटर्नला आपण सिमेट्रिकल ट्रँगल पॅटर्न असं म्हणतो. ज्या ज्या वेळेला एखादा स्टॉक सिमेट्रिकल ट्रँगल पॅटर्नमधनं ब्रेकआउट देतो तर आपल्याला पहिली कंडिशन काय चेक करायची असते की सिमेट्रिकल ट्रँगल पॅटर्नच्या वेळेला जो हायेस्ट हाय बनलेला असतो तो आपल्याला ब्रेक व्हायला पाहिजे. दोन दिवस तुम्ही बघू शकता आणि हे दोन्ही दिवस मी सांगत होतो की आता वरच्या बाजूला ब्रेकआउट आलाय, त्यानंतर आता गॅप अप ओपन होऊ शकतं. इथे तुमच्या लक्षात आलं की गॅप अप ओपन झालं, वर जायचा प्रयत्न केला पण वर इथे ही जी रेझिस्टन्स लेवल आपण काढलेली होती, टार्गेट लेवल होती, पहिलं टार्गेट अचीव केल्यानंतर बरोबर तुम्हाला लक्षात येईल की इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळालं आणि हे स्टॉकमध्ये अगदी नॅचरल असतं. मात्र आता थोडंसं सावध का व्हायचं आहे की आपल्याला जरी पुढचं टार्गेट अजून ओपन असलं एक हजार सहाशे तेहतीसचं तरीसुद्धा पंधराशे छप्पन्न एक हजार पाचशे छप्पनला टच केल्यानंतर थोडं सावध होण्याची गरज आहे, कारण ज्या पद्धतीनं हे आपल्याला प्रॉफिट बुकिंग आलंय त्यानंतर इथे तुम्हाला शूटिंग स्टार पॅटर्न तयार झालेला दिसतोय. अगदी ग्रीन कॅन्डलमध्ये असेल पण हा पॅटर्न शूटिंग स्टार पॅटर्न आहे. जर काही कारणामुळे ह्या स्टॉकमध्ये टोरंट पॉवर ह्या स्टॉकमध्ये चौदाशे साठच्या खाली टिकला टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, हा जो पॅटर्न आहे शूटिंग स्टार पॅटर्न तो ॲक्टिवेट होईल आणि त्याच्यानंतर पुन्हा ही लेवल टेस्ट करायला आपल्याला ह्या स्टॉकची किंमत खाली येताना बघायला मिळू शकते.
त्यामुळे चौदाशे साठच्या खाली जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हा पॅटर्न ॲक्टिवेट होणार नाही आणि त्याच्यावर जर ओपन झालं तर पुन्हा एकदा तेजी आणि पुन्हा एकदा एक हजार पाचशे छप्पन्न हे टार्गेटच्या दिशेनं हा स्टॉक जाऊ शकतो. तर दोन्ही बाजूला जाण्याची शक्यता आहे. कुठे ओपन होतोय आणि कोणत्या दिशेनं आपल्याला थोडा वेळ एक पंधरा मिनिटं अर्धा तास जर वाट बघितली तर आपल्याला दिशा समजू शकेल. स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. शेवटचा स्टॉक बघूया. हाही स्टॉक अदानी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजमधला आहे आणि ह्या स्टॉकचं नाव आहे अदानी पोर्ट्स. तर अदानी पोर्ट्समध्ये आपल्याला एक गोष्ट क्लिअर कट दिसते की हा स्टॉक आता ब्रेकआउटला आलेला आहे. मागचे चार दिवस ज्या ठिकाणी आपल्याला हाय बनवल्यानंतर ती लेवल ब्रेक होऊ शकत नव्हती, चौदाशे पन्नासच्या आसपास ती किंमत होती. जर अदानी पोर्ट ह्या स्टॉकमध्ये चौदाशे पन्नासच्या वर ब्रेकआउट आला तर काय होईल, आपल्याला हा जो रेझिस्टन्स एरिया होता ह्या रेझिस्टन्स एरियाचा ब्रेकआउट बघायला मिळेल आणि गॅप अप ओपनिंगनं जर ते झालं तर एक हाय बनू शकतो, साधारण पंधराशे रुपयापर्यंत तो हाय बनेल. त्यानंतर काय होणार आपल्याला माहिती आहे की ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि त्यानंतर जर तो पुन्हा जायला लागला तर मग आपल्याला पंधराशेच्या वर पुन्हा टिकत असेल तर मग सोळाशेच्या दिशेनं अदानी पोर्ट्सची वाटचाल होऊ शकते. अर्थात हे काही एका दिवसात होणार नाहीये, पण नजीकच्या भविष्यात आपल्याला ही मुवमेंट नक्कीच बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे अदानी पोर्ट. हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.